डॉक्टर नंदाताई बाभुळकर आयोजित भव्य असा हिरकणी महोत्सवचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सिने कलाकार तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व हजारोंच्या संख्येने महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जयंत पाटील यांनी आगामी निवडणूक संदर्भात चंदगड व कागलच्या उमेदवारीबाबत पत्रकारांशी संवाद साधत अधिक माहिती दिली.
आणि याचं पुढचं काय काय?
निवडणूक महाविकास आघाडीच्या जागा वाटप जाहीर अजून झालेलं नाही. ते झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने आता अर्ज मागवले आहेत. त्या अर्जात एकत्रित बसून सगळ्यांची विचारविनिमय करून निर्णय होईल.
साहेब, या ठिकाणचे जे आत्ताचे विद्यमान आमदार आहेत ते आपल्या राष्ट्रवादीतूनच निवडून गेलेले होते, त्यानंतर त्यांनी राजकीय भूमिका बदलली. तर महाविकास आघाडीची या ठिकाणची उमेदवारी जाहीर करत असताना नेमकी स्ट्रॅटेजी काय असू शकते, तुम्हाला काय वाटतं?
एक म्हणजे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार इथं निवडून गेलेले होते, त्यांनी शरद पवार यांना फसवलेलं आहे, गद्दारी केलेली आहे. त्याचा राग या मतदारसंघातल्या सामान्य जनतेच्या मनात आहे आणि तो राग येणाऱ्या विधानसभेत सामान्य माणसं व्यक्त करतील असा आम्हाला विश्वास आहे.
कागलमधून राजा समरजित सिंह घाटगे शरदचंद्र पवार गटात प्रवेश करणार आहेत. या मेळाव्यात काही मोठी घोषणा होऊ शकते.
माहीत नाही मला, अशी काही घोषणा करण्याचं काही ठरलेलं नाही.
साहेब, मुश्रीफ आणि पाटलांना टार्गेट केले.
नाही नाही, मी भुदरगडकडेही लक्ष आहे माझं, इचलकरंजीकडेही लक्ष आहे. कोल्हापूर उत्तर देखील आमचे राष्ट्रवादीचे नेते व्ही बी पाटील यांची इच्छा आहे. त्यामुळं आमचे सगळीकडे लक्ष आहे, एकाच ठिकाणी लक्ष आहे असं नाही.
साहेब, महाविकास आघाडी
जिल्ह्यामध्ये अजून कोण महाविकास आघाडीमध्ये किंवा तुतारी असेल, काँग्रेसमध्ये असेल, पक्ष प्रवेश करतील असं वाटतंय? भाजपाचे मोठे नेते अजून कोण गळाला लागतील?
हळूहळू आपल्याला दिसेल कसं कसं होतंय, जसे दिवस जातील तसं ही संख्या वाढेल.
साहेब, चंदगड आणि कागलसाठी तुतारीचाच आग्रह आपल्याकडून महाविकास आघाडीकडून होईल असं वाटतंय का तुम्हाला?
चंदगड आणि
महाविकास आघाडीकडून दोन्ही जागा.
कागल, चंदगड आणि कागल कागल विधानसभेसाठी महाविकास आघाडीकडून तुतारीचाच आग्रह धरण्यात येईल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही असं आहे की प्रत्येकाला आग्रह करण्याचा धरण्याचा हक्क आहे.
साहेब, तुतारीचे काय भूमिका?
आम्ही एकत्रित बसून आम्ही एकत्रित बसून त्यावर निर्णय करू, अशी प्रसारमाध्यमात भूमिका मी व्यक्त करणार नाही.
साहेब, चंदगड विधानसभा मतदारसंघात एक वेळ महिला
जे आत बोलायचं असतं ते बाहेर बोलायचं नसतं.
साहेब एक वेळ महिला प्रतिनिधी म्हणून सध्या कुपेकरांनी प्रतिनिधित्व केलंय. यंदाच्या या निवडणुकीमध्ये काय वाटतंय, महिलाच पुन्हा प्रतिनिधित्व करतील का?
संध्या.
तुतारी चिन्ह तो
नाही, असं आहे की आम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन निर्णय करायचा आहे, त्यामुळे त्याच्यावर आज आम्ही काही भाष्य करत नाही. अजून थोडे दिवस गेल्यावर आम्हाला निष्कर्ष आमच्या हातात येतील, त्यावेळी मग आम्ही सगळ्यांशी विश्वासात घेऊन आम्ही आमचा निर्णय पक्ष म्हणून जाहीर करू, महाविकास आघाडीचं जागा वाटप झाल्यानंतर.
साहेब, सर, आ- आ- सध्याच्या सरकारने इतक्या चांगल्या योजना चांगल्या काढून सुद्धा तुम्ही त्यांना अप- अपयशी म्हणताय, नेमकं कारण?
असा एक म्हणजे सरकारमध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये देखील यांनी भ्रष्टाचार केला, म्हणजे बाकीचं काय सोडलं असेल असं मला वाटत नाही. त्यामुळे लोकांच्या मनातनं उतरलेलं सरकार आहे. आधी स्थापना करताना महाराष्ट्रातल्या दोन मराठी नेत्यांनी उभे केलेले पक्ष फोडण्याचं पाप या सरकारचं आहे, त्यामुळे पहिली चूक ती आहे. आणि गद्दारीला महाराष्ट्र कधी माफी करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलेलं आहे, गद्दारांना त्यांनी प्रायश्चित्त नेहमी दिलेलंच आहे. त्यामुळं माझ्या मनात कोणतीही शंका नाही की हे सरकार उद्याच्या निवडणुकात पडेल. योजना कधी जाहीर केल्या? लोकसभा हरल्यानंतर. त्यामुळं उशिरा सुचलेलंही शहाणपण आहे, पण त्यांनी कशाही योजना चालू केल्या तर त्यांना मूर्त स्वरूप देण्याचं काम आमचं सरकार करेल.
विधानसभेच्या अनुषंगाने आज गडहिंग्लज चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनतेला काय आव्हान करताय?
मी चंदगड गडहिंग्लज विधानसभा मतदारसंघातल्या जनतेला एवढंच सांगेन की गद्दारीला क्षमा करू नका. शरद पवार साहेबांच्या मागे स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर ज्या ताकदीने राहिले त्याच ताकदीने पुन्हा एकदा चौऱ्याऐंशी वर्षाच्या भारतातल्या या महान नेत्याच्या मागं आपण पूर्ण ताकद उभी करून इथला उमेदवार तुतारीच्या चिन्हावर निवडून देण्याचं काम करूया.
साहेब, महाविकास आघाडीची संपूर्ण महाराष्ट्रात कितपत यश मिळेल आणि किती जागा आपल्या येतील?
मी मगाशी उत्तर दिलं, एकशे सत्तर ते एकशे ऐंशीच्या मध्ये आमच्या जागा निवडून येतील. लोकसभेत जशी लाट होती तशीच विधानसभेत येणार आहे. म्हणून घाबरून जाऊन हे सरकार तिजोरीचं दार काढून ठेवलं, उघडलं म्हणत नाही मी, काढून ठेवलंय आणि तिजोरी रिकामी करण्याचा उद्योग करतायत.
एक
सरकारच्याशी काही यांचं देणं घेणं नाही, फक्त खुर्चीशी यांची प्रामाणिकता आहे. यांची खरी लाडकी खुर्चीच योजना आहे, बाकीच्या सगळ्या योजना ह्या फसव्या आहेत.
साहेब, पण त्यांचाच असा आरोप आहे की आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जाऊन आमच्याकडून म्हणजे लोकांना फसवून मतं मागितली जातात.
डांबर घोटाळा विधानसभेत मांडला, उत्तर नाही दिलं. ते मड्यावरच्या टाळूवरचं लोणी खायची पद्धत कशी असते हे सातारा जिल्ह्यातल्या एका हॉस्पिटलमध्ये यांच्याच भाजपच्याच एका नेत्याने कसे पैसे खाल्ले, मेलेल्या माणसांना ॲडमिट केलं कोरोनात आणि मेलेल्या माणसाला घरी पोचवलं, असं रेकॉर्ड आहे. त्याच्यात पैसे कसे खाल्ले हे यांनी दाखवले. हिंदू जे आमचे मंदिर आहेत त्यांना, हिंदू धार्मिक स्थळं जी आहेत त्यांना दिलेल्या जमिनींची विल्हेवाट कशी यांनी भाजपच्या नेत्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यात, बीडमध्ये, सांगलीमध्ये लावली हे आम्ही सांगितलेलं आहे. परत या बाकीच्या आता ट्रान्स हार्बर लिंक केली, पंतप्रधानांनी स्वतः उद्घाटन केलं, पण रस्ते रस्त्यावर चिऱ्या चिरे पडल्या, म्हणजे भेगा पडायला लागल्या. यांनी केलेलं एकही काम सरळ नाही, त्यामुळं भ्रष्टाचार झालेला आहे. ती समृद्धी महामार्ग सारख्या तिथे तडे जात आहेत, जमिनी खचतायत, सगळ्या गोष्टी होत आहेत. पैसे जर खाल्ले नसते तर असं झालंच नसतं. त्यामुळं भ्रष्टाचाराचा शिक्का या सरकारवर लागलेला आहे आणि त्याचा कळस त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणचा पुतळा पडल्यावर महाराष्ट्रातल्या जनतेची खात्री झाली आहे की ह्यांनी भ्रष्ट मार्गाने मागच्या काही वर्षात काम केलंय.
साहेब, कागलमध्ये ऐतिहासिक सभा होती शरद पवार साहेबांची, काय वाटते कागलकर ऐतिहासिक निर्णय बदलतील?
कागलकरांच्या भेटीला पवार साहेब येत आहेत. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे, त्यामुळे पवार साहेबांना ऐकायला कागलच नाही तर त्या भागातल्या मतदारसंघातले हजारो लोक येतील. समरजित घाटगे राजे यांचा प्रवेश राष्ट्रवादीत त्या दिवशी होतोय आणि एक समर्थ पर्याय त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उभा राहतोय, त्यांचं आम्ही स्वागत करू. पण ऐतिहासिक सभा आणखीन दोन होतील विधानसभेत समरजित घाटगेंचा अर्ज भरताना आणि त्यांच्या प्रचाराची सांगता होताना या खऱ्या ऐतिहासिक सभा होतील. धन्यवाद.